हरियाणा विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झालाय. या निकालात विद्यमान भाजप सरकारला हरियाणातील मतदारांनी पसंती दिलेली आहे. तसंच भाजपला गेल्या निवडणुकीपेक्षा या विधानसभा निवडणुकीत नऊ जागा देखील जास्त मिळाल्या आहेत, तर काँग्रेसला फक्त छत्तीस जागांवर समाधान मानावं लागलंय. त्यावरच आजच्या व्हिडिओत आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात Maharashtra Bhumi. लोकसभा निवडणुकीत अपेक्षेपेक्षा जास्त यश मिळवणाऱ्या काँग्रेसनं हरियाणा विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार कंबर कसली होती. मात्र प्रत्यक्ष निकालात त्यांना मिळालेला पराभव पाहता याची तीन कारणं समोर येत आहेत. पहिलं कारण म्हणजे काँग्रेसला असणारा अति आत्मविश्वास. दोन हजार चौदा साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाला हरियाणातल्या दहा लोकसभा मतदारसंघांपैकी फक्त एकाच लोकसभा मतदारसंघात विजय मिळवता आला होता, तर भाजपनं इथं सात जागा जिंकल्या होत्या. त्यानंतर दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसची परिस्थिती हरियाणात आणखी बिकट झाली आणि काँग्रेसनं जिंकलेली एक जागा देखील त्यांना गमवावी लागली होती. मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाला हरियाणात जोरदार यश मिळालं. हरियाणामध्ये भाजपचं सरकार असताना देखील काँग्रेस पक्षानं इथं शून्यवरून आपले पाच खासदार जिंकवण्याची किमया केली. त्यामुळं हरियाणात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाचा आत्मविश्वास हा चांगलाच बळावला होता. मात्र हा आत्मविश्वास कधी अति आत्मविश्वासात गेला याची खबर काँग्रेसला देखील लागली नाही आणि त्याचा परिणाम काँग्रेसला विधानसभा निवडणुकीत भोगावा लागला आणि त्यांचा पराभव झाला. आता दुसरं कारण म्हणजे राहुल गांधी यांनी आरक्षणावरून केलेलं वादग्रस्त वक्तव्य. काही दिवसांपूर्वी राहुल गांधी हे अमेरिकेच्या जॉर्ज टाउन विद्यापीठाच्या विद्यार्थ्यांशी संवाद साधण्यासाठी गेले होते. त्यावेळी एका विद्यार्थ्यानं भारतात आरक्षण किती दिवस सुरू राहणार असा सवाल राहुल गांधी यांना केला होता. त्यावर बोलताना राहुल गांधींनी म्हटलं होतं, जेव्हा भारतात आरक्षणाबाबत निष्पक्षता असेल तेव्हा आम्ही आरक्षण संपवण्याचा विचार करू. त्यांच्या वक्तव्यानंतर भारतात चांगलंच वादंग निर्माण झालं होतं. तसंच देशभरातून राहुल गांधी यांच्या विरोधात दलित संघटनांनी निषेध मोर्चा काढला होता. तसंच भाजपसह इतर मित्र पक्षांकडून देखील राहुल गांधींवर मोठ्या प्रमाणात टीका केली जात होती. यामुळं दलित समाजात राहुल गांधींच्या विरोधात नरेटिव्ह सेट झालं आणि परिणामी याचा फटका हरियाणा विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला बसलाय. निवडणुकीत दलित समाजानं मोठ्या प्रमाणात काँग्रेस विरोधात मतदान केलंय. तिसरं कारण म्हणजे काँग्रेसनं जाट समुदायावर टाकलेला वाजवीपेक्षा जास्त विश्वास. हरियाणाच्या राजकारणात जाट समुदाय हा कायमच महत्त्वाची भूमिका बजावत आलेला आहे. अशातच यंदाच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसनं जास्त जाट उमेदवारांना निवडणुकीच्या मैदानात उतरवण्याचा प्रयत्न केला होता. मात्र हा मतदार पारंपरिकरित्या भाजपसोबत असल्यामुळं त्यांनी भाजपची साथ दिली, ज्यामुळं काँग्रेसला तोंडघशी पडावं लागलंय. आता यावर तुमची प्रतिक्रिया काय ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.